नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 7 वाजून 21 मिनटं झालेले आहेत आणि जस्ट नाईट होती, नाईट करून आता घरी निघालो आहे. श्रावण संपलेला आहे आणि आता बघू, दुकानात तर जाम गर्दी असणार आहे, रविवार पण आहे. चल बघू आता. मित्रांनो, सिग्नल लागलेला आहे. तर आता आपण जात आहोत मित्रांनो, आता आपण आहोत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला. निघालो आहेत घरी, निघालो आहे मी घरी. नाईट संपलेली आहे, नाईट करून ना घरी निघालो आहे. खूप झोप आलेली आहे, पण आता ड्राईव्ह करून घरी जायचं आहे. घरी जाऊन झोपायचं थोडा वेळ. आज सोसायटीच्या गणपतीचं आगमन आहे. आगमनाची तयारी झालेली आहे. संध्याकाळी 5 वाजता निघायचं आहे आगमनाला, त्यामुळं आता जाऊन थोडा वेळ झोपायचं. खूपच मोठं ट्रॅफिक होतं. आता जस्ट ट्रॅफिकमधून बाहेर पडलो. खारघर ब्रिजच्या अलीकडं एक छोटासा टेम्पो बंद पडलेला, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालेलं. ह्या गाड्या अशा बंद पडतात, ट्रॅफिक जाम होऊन झालं. अर्धा पाऊण तास माझा ट्रॅफिकमध्येच गेला. तरी मला वाटलेलंच, कारण एवढ्या सकाळी एवढं ट्रॅफिक. ठीक आहे, आता गणेशोत्सव आलेले आहेत, कोकणात जाणारी मंडळी जास्त आहे, पण एवढ्या सकाळी एवढं ट्रॅफिक अपेक्षित नव्हतं. बघू शकता परत कोपऱ्या ब्रिजवर पण ट्रॅफिक आहे. काय आज ट्रॅफिकचाच आज दिवस आहे वाटतं. फुल ट्रॅफिक आहे आज सगळं सकाळपासून आहे, म्हणजे आज दिवसभर किती असेल.
जाम ट्रॅफिक आहे, जाम ट्रॅफिक. ट्रॅफिक तर आहे मित्रांनो, तर ठीक आहे. ट्रॅफिकचं एवढं काय टेन्शन नाही आपल्याला, काय जास्त मोठा प्रवास करायचा नाही आहे. का अजून 10 मिनटं आपण घरी पोचतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ट्रॅफिकमधनं बाहेर आलेलो आहे. आपण ट्रॅफिक हायवेचा एक्झिट घेऊया इथं. आज रस्त्याने खूपच गर्दी आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसला जास्त गर्दी आहे आज. ही गाडी येते समोरून, रिक्षा. चलो. Here is road Fali. आपल्याला जायचं आहे खाटखुटच्या दुकानात. बघूया तिथं किती गर्दी आहे. जास्त गर्दी असेल तर आपल्याला तिथं नाही जायचं.
आज श्रावण संपतोय, रविवार आहे. मी खात नाही नॉनव्हेज, पण घरच्यांसाठी न्यायचं आहे. परत गणपती स्टार्ट होतील आता. त्यामुळे मित्रांनो, बघू आता किती गर्दी आहे, काय आहे. समोरून स्विफ्ट येते. हा, नशीब ट्रॅफिकमध्ये पेट्रोल संपलं नाही गाडीचं. पेट्रोल खूप कमी होतं. गावी गेलेलो, त्याच्यावरती पेट्रोल टाकलं, त्यावर अजून पेट्रोल टाकलं नव्हतं मी. आणि पेट्रोलचा जो काटा आहे माझा, पेट्रोलचा काटा खराब आहे, त्यामुळे पेट्रोल किती आहे गाडी ते समजत नाही, अंदाजावरती चालावं लागतं. पण नशीब की मागाशी त्या ट्रॅफिकमध्ये पेट्रोल संपलं नाही. त्यावेळेस पेट्रोल संपलं असतं तर गेमच झाला असता. बघू गर्दी किती आहे. गर्दी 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 आहे ना, मजबूत गर्दी आहे. हो हो, बघा पब्लिक सकाळ सकाळ एवढी आली. काय करणार आता, सकाळ सकाळी एवढी पब्लिक आलेली आहे. तर होईल का इथं काय आपल्यासाठी, बघावं लागेल. हो हो, बघू शकता मित्रांनो ही गर्दी. कॅमेरा काढून दाखवतो. गर्दी खूप आहे, त्यामुळे गर्दी खूप आहे, त्यामुळे आपण आता जाऊया घरी. या गर्दीत उभं राहण्यात काय अर्थ नाही, नंतर बघू आता. मित्रांनो, खाटखुट घेतलेलं आहे आता. तिथं खूप गर्दी होती, त्या ठिकाणी नाही घेतलं, कारण की त्याच्या बाजूला पण चांगलं आहे दुकान. तिथं गर्दी कमी आहे, पण दुकान त्याच्या पण तिथं पण चांगलं मिळतं क्वालिटीचं. पब्लिक कसं एका दुकानात म्हणजे एका दुकानातच जाते.
एकाच दुकानात एवढी लाईन मोठी लावली, त्याच्या बाजूला पण दुकान होतं, पण कदाचित त्यांना तिथलं आवडत असेल. मी पण तिथलंच घेतो, पण आज लाईन असल्यामुळे ह्याचा पण धंदा होऊन दिला आज. म्हणलं चला सगळ्यांचंच भलं हो. आणि आता आपण निघालो आहे घरी. 8:15, 8:30 झाल्या मला घरी पोचायला. आता 8:30, 7ला नाही, 7:15ला निघालेलो मी ऑफिसमधून. बेलापूर ते कळंबोली 15 मिनिटात माणूस येईल, पण आज ट्राफिक आणि सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे आज उशीर झाला यायला. वातावरण झालेलं आहे, पाऊस पडून गेला थोडासा. ही मॉर्निंग वॉकची पब्लिक ऐकत नाही. चालणार म्हणजे कंटिन्यू चालणार, हॉर्न वगैरे काही ऐकत नाहीत. थोडीशी AC लावूया, जास्तच ब्लर झालं आता. AC लावत नाही कारण की थंडी वाजते थोडीशी, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. क्वालिटी चांगली नाही आहे कॅमेराची आपल्या मोबाईलच्या, जरा असं मला वाटतंय. बघूया, व्हिडिओ पण जरा स्टॅबिलाईज पण नाही, स्टॅबिलायझेशन पण कमी आहे मोबाईल. बघू आता, जर यूट्यूबमध्ये चॅनल वाढले, सबस्क्रायबर वाढले, व्ह्यूज वाढले तर आपण आयफोन पण घेऊ. सगळ्यांच्या सपोर्ट जर सगळ्यांचा असेल तर आयफोनसुद्धा घेऊ आपण. पण एवढं सोपं नाही मला वाटतं यूट्यूबमधून व्ह्यूज आणणं आणि सगळ्या गोष्टी. तरी पण आपण प्रयत्न करत राहायचे, बघू काय होतं. पाऊस आलेला आहे मजबूत.
गाड्याच गाड्या आहेत नुसत्या. बघा, इथं बघू शकता, नुसत्या गाड्या, मोक्कार गाड्या झाल्या मोक्कार. बघा, नुसत्या मोक्कार गाड्या आहेत आज. मोक्कार गाड्या, मोक्कार, बेहिसाब गाड्या. रस्त्याला पण तेवढ्याच आहेत आणि ते पण. चला मित्रांनो, आलेला आहे आता. अशा प्रकारे आपण आपल्या घरी पोचलेलो आहे व्यवस्थितरित्या. पाऊस येतोय पण एंट्री मारो. गणपतीचं आगमन असल्यामुळे आज गेट सुद्धा पडद्याने सजवलेला आहे. व्हेरी गुड. मोक्कार गाड्या. चला चला मित्रांनो, बाय बाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला, प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्लॉग या चॅनलवरती दिसतील. Thank you so much and take care. Good bye.